दादा, Parkinson आणि Loss Of Memory साठी तुझ्याकडे काय ड्रायफ्रुट्स आहेत का?
नमस्कार. पहिलं तर आपलं स्वागत आहे लिकाना ड्रायफ्रुट्समध्ये. माझं नाव महेश जोशी. जसं तू प्रश्न विचारलास तसंच Parkinson's आणि Loss Of Memory साठी आपल्याकडे आहे मॅकॅडेमिया नट्स. हे कसं आहे ना, गुडघ्यांसाठी चांगलं असतं, हार्टसाठी, ब्रेनसाठी, स्मरणशक्तीसाठी आणि ज्यांना पार्किन्सनचा प्रॉब्लेम आहे त्यासाठी पण. फक्त सकाळी सकाळी अनुशापोटी एक सिंगल पीस खायचे, त्याचे रिझल्ट्स इमेन्स आहेत. आजपर्यंत जेवढ्या लोकांनी वापरलं आहे ते रेग्युलरली यूज करतात आणि त्यांचे फीडबॅक जे आम्हाला येत आहे की आम्हाला हे सतत लागत राहणार, म्हणून ते कंटिन्यू ऑनलाईन ऑर्डर करत असतात आणि मागवत राहतात. तर मी लोकांना आग्रह करीन, ज्यांना हे काही आजार असतील तर त्यांना त्याच्या विकारासाठी काही औषधं पाहिजे असेल तर लोक हे मॅकॅडेमिया नट्स रेग्युलरली यूज करू शकतात, जेणेकरून त्यांच्या तब्येतीमध्ये आणि त्यांच्या स्मरणशक्तीमध्ये खूप फरक पडेल. धन्यवाद.
आणि दादा, हे जर खरेदी करायचं असेल तर तुझा नंबर?
हां, ते सगळे प्रोडक्ट्स आपल्याला लिकाना ड्रायफ्रूटच्या वेबसाईटवरती मिळतील, W W W dot Likanuts dot com. Nine two seven zero double nine triple nine six या नंबरवरती कॉल करून सगळे प्रोडक्ट तुम्ही ऑनलाईन मागवू शकता. Free home delivery. Thank you.